नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त धडाकेबाज अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सुंदर व युनिक आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, मराठवाड्याच्या होत्या त्या सून, मराठवाड्याच्या होत्या त्या सून, विदर्भाच्या होत्या लेक. रयतेचं राज्य उभं राहण्यासाठी, रयतेचं राज्य उभं राहण्यासाठी त्यांच्याच उपस्थित झाला स्वराज्याचा राज्याभिषेक, त्यांच्याच उपस्थित झाला स्वराज्याचा राज्याभिषेक. दुसरी चारोळी आहे, योद्ध्यांच्या गोष्टी सांगून त्यांनी, योद्ध्यांच्या गोष्टी सांगून त्यांनी शिवबांना व शंभूराजांना दिले शिक्षण. म्हणून तर शिवबांनी घडवले स्वराज्य, म्हणून तर शिवबांनी घडवले स्वराज्य व शंभूराजांनी केले स्वराज्याचे मरेपर्यंत रक्षण, व शंभूराजांनी केले स्वराज्याचे मरेपर्यंत रक्षण. तिसरी चारोळी आहे, जिजाऊ तुम्हीच अस्मिता, जिजाऊ तुम्हीच अस्मिता, तुम्हीच आमची शान. घडविला तुम्ही एक हिरा, घडविला तुम्ही एक हिरा, ज्याचा आम्हा सर्वांना अभिमान, ज्याचा आम्हा सर्वांना अभिमान. चौथी चारोळी आहे, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत कीर्ती जिजाऊंची, चंद्र सूर्य असेपर्यंत कीर्ती जिजाऊंची मिटणार नाही, कीर्ती जिजाऊंची मिटणार नाही. पाचवी चारोळी आहे, डंका जिजाऊंच्याच नावाचा, डंका जिजाऊंच्याच नावाचा आजही वाजतोय जगती. घालुनी स्वराज्याच्या पाया, घालुनी स्वराज्याचा पाया, घडवले तिने छत्रपती, घडविले तिने छत्रपती. सहावी चारोळी आहे, अशी करारी नजर सदा, अशी करारी नजर सदा, गनिमा भेदून पाही आर पार. जिजाऊ तुमच्यामुळेच झाले, जिजाऊ तुमच्यामुळेच झाले स्वराज्याचे स्वप्न साकार, स्वराज्याचे स्वप्न साकार. सातवी चारोळी आहे, स्वराज्याची सावली, अहो स्वराज्याची सावली, ज्यांनी शिवबाला दिशा दावली. स्वराज्याची गुढी उभारली, स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली. आठवी चारोळी आहे, थोर त्या जिजाऊ माता, थोर त्या जिजाऊ माता, ज्यांची अपरंपार गाथा. दिली शिवबास तलवार, दिली शिवबास तलवार, होण्या स्वराज्यावर स्वार, होण्या स्वराज्यावर स्वार. नववी चारोळी आहे, संपूर्ण महाराष्ट्राने गाथा तुमची गायली, कारण आई तू मुघलांपुढे, कारण आई तू मुघलांपुढे कणखरपणे उभी राहिली, कणखरपणे उभी राहिली. दहावी चारोळी आहे. धगधगत्या ज्वालातून, धगधगत्या ज्वालातून पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पनेची, स्वराज्याच्या संकल्पनेची नवी पहाट झाली. अखंड स्वराज्याची सावली, अखंड स्वराज्याची सावली, धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली. 11वी चारोळी आहे. जिजाऊ होत्या म्हणून शिवराय घडले, जिजाऊ होत्या म्हणून शिवराय घडले, शिवराय होते म्हणून स्वराज्य घडले. स्वराज्य घडले म्हणून नंदनवन काय हे कळले, स्वराज्य घडले म्हणून नंदनवन काय हे कळले. अहो पण हे सर्व जिजाऊमुळेच घडले, अहो पण हे सर्व जिजाऊमुळेच घडले. 12वी चारोळी आहे. जिजाऊ केवळ शिवबाची माता नव्हती, जिजाऊ केवळ शिवबाची माता नव्हती, तर ती स्वराज्याची राजमाता होती. अहो अखिल भारत खंडाची राष्ट्रमाता होती, अहो अखिल भारत खंडाची राष्ट्रमाता होती. स्वातंत्र्याची वाट दावणारी एक पहाट होती, स्वातंत्र्याची वाट दावणारी एक पहाट होती. 13वी चारोळी आहे. तुम्ही होतात म्हणून शिवबा घडला, तुम्ही होतात म्हणून शिवबा घडला, तुम्ही होतात म्हणून स्वाभिमान वाढला, तुम्ही होतात म्हणून सह्याद्री आशेने पाहू लागला, तुम्ही होतात म्हणून सह्याद्री आशेने पाहू लागला. माता जिजाऊमुळेच मराठी माणूस उभा राहिला, माता जिजाऊमुळेच मराठी माणूस उभा राहिला. 14वी चारोळी आहे. जिजाऊ तुम्ही नसता तर, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. आणि शेवटची म्हणजे 15वी चारोळी आहे. तिच्याच राज्यात होती सुखी सारी प्रजा, तिच्याच राज्यात होती सुखी सारी प्रजा, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य शिवाजी राजा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.